साताऱ्यातील चित्रकाराकडून शरद पवारांना अनोख्या पद्धतीनं शुभेच्छा. अक्षरगणेशा रेखाटून शरद पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष, माजी कृषी मंत्री आणि देशातील ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या नावाचा अक्षरगणेशा रेखाटून पाटण तालुक्यातील डाकेवाडी काळगाव येथील शेतीमित्र डॉक्टर संदीप डाकवे यांनी त्यांना अनोख्या पद्धतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. गेले काही वर्षांपासून ते शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अनोखी कलाकृती रेखाटत त्यांना शुभेच्छा देत असतात. यापूर्वी त्यांनी toothbrush spray, paper cutting art, स्क्रिबलिंगमधून शरद पवार यांच्या अनोख्या छबी रेखाटल्या होत्या. तसंच एक्क्याऐंशी पोस्टकार्डातून शरद पवार यांना शुभेच्छा दिल्या होत्या. त्याची नोंद वर्ल्ड ग्रेटेस्ट रेकॉर्डमध्ये झाली आहे. विशेष म्हणजे डॉक्टर संदीप डाकवे यांनी रेखाटलेले चौदा हजारावे स्केच शरद पवार यांना दिले आहे. दस्तुरखुद्द शरद पवार यांनी डॉक्टर डाकवे यांचं कौतुक केलं आहे. शरदचंद्र पवार यांच्या नावातून रेखाटलेल्या अक्षर गणेशाची परिसरातून प्रशंसा होत आहे.